राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तसेच चंद्रपूर व वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री. सुधीर मुनगंटीवार यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला जाणार आहे. गडचिरोली येथील गोंडवाना विद्यापीठाच्या वतीने श्री. सुधीर मुनगंटीवार यांना मानाची डी.लिट. प्रदान करून गौरविण्यात येणार आहे. पर्यावरण व वन्यजीव तसेच सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा संवर्धन क्षेत्रात श्री. सुधीर मुनगंटीवार यांनी मोठे योगदान दिले आहे. डी.लिट.च्या माध्यमातून त्यांच्या या कार्याचा एक प्रकारे गौरव होणार आहे, अशी भावना व्यक्त होत आहे. गोंडवाना विद्यापीठाच्या 11व्या दीक्षांत समारोहात नामदार श्री. सुधीर मुनगंटीवार यांना डी.लिट. प्रदान केली जाणार आहे. दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या व्यवस्थापन परिषदेच्या सभेत त्यांच्या नावाची शिफारस अधिसभेकडे देण्यात आली होती. चंद्रपूर व गडचिरोली या दोन जिल्ह्यांसाठी गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली येथे स्थापन व्हावे यासाठी नामदार श्री. सुधीर मुनगंटीवार यांनी विशेष प्रयत्न केले होते. आज त्यांच्या विद्यापीठातर्फे डी.लिट. जाहीर होणे हे नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी अभिमानाचा व त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव वाढणार आहे. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.